उभळे चिरेखाणीतील त्या गोणीबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी, गुहागर भाजपा तालुकाध्यक्ष नीलेश सुर्वे यांचे पोलिसांना निवेदन. गुहागर तालुका हद्दीनजीक चिपळूण तालुक्यातील उभळे गावातील एका मोठ्या उघड्या चिरेखाणीत रसायन मिश्रित घातक पदार्थांनी भरलेल्या गोणी आढळल्या. याबाबत आपल्याकडून चौकशी सुरू आहे, मात्र अद्यापही गुन्हा नोंद होऊ शकला नाही. त्यामुळे याबाबत सखोल चौकशी करून जांभ्याची निर्यात करणारे जमीन मालक, खाण मालक, गाडी मालक यांच्यावर योग्य रीतीने चौकशी करून कारवाई व्हावी आणि या बेकायदेशीर निर्यातीला आळा बसावा, अशा मागणीचं निवेदन गुहागर तालुका भाजपाचे अध्यक्ष नीलेश सुर्वे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग चिपळूण यांना दिलं आहे.
या निवेदनात म्हटलं आहे की अशाच प्रकारची घटना गुहागर तालुक्यातील पाचेरी आगर परिसरात काही वर्षापूर्वी घडली होती. गुहागर तालुक्यातील गुहागर विजापूर मार्ग नजीकच्या गावातून सध्या जुन्या नवीन चिरेखाणीमधून मोठ्या प्रमाणात जांभा दगड कर्नाटक राज्यामध्ये बेकायदेशीरपणे कोणतीही परवानगी नसताना नेला जात आहे. हा दगड घेऊन जात असताना जांभा दगड नेल्याचे सांगितले जाते. मोठ्या प्रमाणात जांभा दगड चुरा करून परराज्यात जातोय. याचा अर्थ यामध्ये खात्रीने मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल आहे. बेकायदेशीरपणे या जांभ्याच्या निर्यात करणाऱ्यांना राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा गुहागर तालुक्यात जोरदारपणे चालू आहे. उभळे गावात आणून टाकलेला रासायनिक मिश्रित पदार्थ या कर्नाटक राज्यातून गुहागर तालुक्यात जांभ्या दगडाचा चुरा नेण्यासाठी रिकाम्या येणाऱ्या गाड्यातून आणले नसेल कशावरून, याची सुद्धा शंका निर्माण होते. तरी या कामी विशेष लक्ष देऊन आपण या चिपळूण तालुक्यातील उभळे गावातील जमीन मालक, खाण मालक तसेच हे पदार्थ ज्या केमिकल कंपनीमधून आणले असेल ते केमिकल कंपनी यांच्यावर कडक कारवाई करावी. त्याचबरोबर गुहागर तालुक्यातून बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात जी जांभ्याची निर्यात कर्नाटक राज्यात होत आहे याकडे विशेष लक्ष देऊन सखोल चौकशी अंती योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी नीलेश सुर्वे यांनी केली आहे. या निवेदनाच्या प्रती गुहागर तहसीलदार व पोलीस निरीक्षक गुहागर यांना देखील देण्यात आले आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.